नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. LXI मॉडेलमध्ये आहे. मॉडेल 2009चं आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 72,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल्ल आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 80%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला नाही आहेत. गाडीच्या दोन्ही चावीज अवेलेबल आहेत. गाडीला सेंट्रल लॉक सिस्टम आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,35,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला न्यू मॉडेलमधील इर्टिगा गाडी आहे. मॉडेल VXIमध्ये आहे. मॉडेल 2022चं आहे. सहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 30,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. CNGसुद्धा गाडीला कंपनी फिटिंग आहे. RC बुकवरती याची नोंद आहे. चारी टायर्स गाडीला 50%वरती आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 12,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथील असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत. कार लाईनमधील टाटा सुमो, बोलेरो आणि सेपरेट कारचे व्हिडिओ आहेत, तर नक्कीच व्हिजिट द्या. नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे मारुती सुझुकीवाल्यांची वॅगनॉर गाडी आहे. VXI मॉडेलमध्ये आहे. रेणुका मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मॉडेल 2013चं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला फुल इन्शुरन्स आहे. टायर बटनमध्ये गाडीला आहेत. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे रेणुका मोटर्स, कोल्हापूर येथे गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822491800 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. ह्यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक दिलेले आहे, त्याच्यावरती सुद्धा बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहे. जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर त्यांच्या सोयीसाठी आपण एक ग्रुप नवीन क्रिएट केलेला आहे, तर नक्कीच तुम्हीसुद्धा त्या ग्रुपला जॉईन होऊ शकताय आणि अशा पद्धतीचे फोटोज डिटेल्स आपल्याला मिळून जातात, तर नक्कीच तुम्ही जॉईन व्हा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे बोलेरो पिकअप आहे 1.7मध्ये, मॉडेल 2020 आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 8,75,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे, रेणुका मोटर्स कोल्हापूर येथील आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 98225 91800 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, आपल्याला बरेच आपल्या याच्यामध्ये कमेंट येतात की या गाडीची प्राईस कमी होणार का, याच्यावरती लोन होणार का, या संदर्भात सर्व तुम्ही डिटेल्स तुम्ही जे नंबर दिलेला आहे ज्या त्या गाडीच्या खाली त्या नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. याच्यातील पूर्ण डिटेल्स आपल्याला काही माहीत नसते, तर नक्कीच आपण व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो तुमच्यापर्यंत. तर नक्की तुम्ही त्या नंबरशी तुम्ही जर संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी 8 वाजता पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज सकाळी डेली 8 वाजता येऊन जाईल. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.